गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
थांबा महाराज, आज असा चांगला सोहळा इथं रंगलेला आहे, सगळ्यांचा गजर झाला पाहिजे.
हा हा बर.
संत परंपरेतले तर गजर करणारच, परंतु आपले सगळे माध्यम प्रतिनिधी बंधू भगिनी आहेत, आपणही सर्वांनी गजरामध्ये सामील व्हायचं आहे. पुंडलिक वरदा थांबा थांबा महाराज, त्यांचा आवाज येऊ दे की.
हरी विठ्ठल. येऊ द्या, येऊ द्या.
हा, परत एकदा पुंडलिक वरदा.
महाराज जेवले नाही काय की?
हा, कमी वाटतोय ना? जेवण करून आले, नंतर पण आहे ना जेवण?
सोनी मराठी कुठं आपापल्या घरी?
नाही नाही, इथंच आहे, इथंच आहे.
इथंच आहे.
एकदा जोरदार गजर, परत परत एकदा पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की संत शिरोमणी नामदेव महाराज की शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की सब संतन की जय.
जय. जय. जय. जय. जय.
ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
हा करकटावरी ठेवनिया,
करकटावरी ठेवनिया,
करकटावरी ठेवनिया,
करकटावरी ठेवनिया.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुळसीहार गळा कासे पीतांबर, तुळसीहार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हे ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हे ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुळसीहार गळा कासे पीतांबर, तुळसीहार गळा कासे पीतांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणे, मकर कुंडले तळपती श्रवणे.
मकर कुंडले दळपती श्रवणी, मकर कुंडले दळपती श्रवणी.
हा कंठी कौस्तुभमणी विराजित, हा
कंठी कौस्तुभमणी विराजित,
कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, कासे पीतांबर, हार गळा कासे पीतांबर.
तुळसीहार गळा कासे पीतांबर, तुळसीहार गळा कासे पीतांबर.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे,
आ तुका म्हणे माझे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे.
आ पाहिन श्रीमुख आवडीने,
हे पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने,
हे पाहिन श्रीमुख आवडीने.
आ तुळशी हार गळा, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा.
तुळसी हार गळा, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा.
आवडे निरंतर हेची ध्यान,
हे आवडे निरंतर हे ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान.
हे आवडे निरंतर हे ध्यान.
आ तुळशी हार गळा हार गळा, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा,
तुळसी हार गळा, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा.
तुळशी हार गळा, तुळशी हार गळा. संप्रदायाच्या रीतीप्रमाणे विठोबा रखुमाई भजन सगळ्यांनी करायचंय. आ जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा.
kirtan जगभर गेलं पाहिजे. याचं कारण kirtan जगभर जाणं ही कीर्तनाची गरज नाही, आज जगाची गरज आहे आणि ते इथून होतंय.
वा,
या सगळ्या वारीमध्ये छोटीशी सेवा आम्हाला करता येते याचा आनंद आणि यासाठी तुमचे खूप आभार.
खूप खूप धन्यवाद आणि आपणा तिघांनाही खूप खूप शुभेच्छा या कार्यक्रमासाठी. मला असं वाटतं आज इथे जमलेली जितकी मंडळी आहेत आणि यानंतर जेव्हा याचं प्रक्षेपण होईल तेव्हा जितकी मंडळी बघतील त्या सगळ्यांचे आशीर्वाद, त्या सगळ्यांच्या शुभेच्छा या कार्यक्रमाला नक्कीच लाभणार आहेत. खूप खूप धन्यवाद तुम्हा तिघांनाही. मी मंचावरच थांबण्याची विनंती करते. आणि त्यांच्या गळा शोभणार आहे पुना गाडगीळ आणि सन्स लिमिटेड यांच्याकडून चांदीची सुबक सुंदर वारकरी वीणा आणि त्याचं अनावरण करण्याची मी विनंती करते माननीय.
अशा पद्धतीचा कार्यक्रम याची देही याची डोळा आपण सगळे पाहणार आहोत, अनुभवणार अनुभवणार आहोत. याआधी कधीच हे घडलेलं नाहीये. याबद्दल तुमचं मनोगत ऐकायला आवडेल. आपण सरांना प्लीज माईक देऊया पोडियमवर. ओके.
नको घेऊ, cm बोलतील ते.
आणि आता आपले प्रमुख अतिथी अर्थातच आपले माननीय मुख्यमंत्री सर, त्यांना मी विनंती करते की त्यांनीही आपलं मनोगत व्यक्त करावं आणि आज या कार्यक्रमाला येऊन इतक्या विविध पद्धतीचे कीर्तनकार महाराष्ट्राच्या भेटीला येणार आहेत या संकल्पनेविषयी तुम्हाला काय वाटतं सर? तुमच्याकडनं ऐकायला जरूर आवडेल.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, भारत माता की, गो माता की, गंगा माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. मला अतिशय आनंद आहे की शंकर प्रबोध महाराज महामुनी सर्वच उपस्थित या ठिकाणी हा सोहळा पाहण्याकरता उत्सुक असलेल्या भगिनी आणि बंधूंनो, तीन चार दिवसापूर्वी मी एका वाहिनीवर गेलो होतो आणि त्या ठिकाणी मला प्रश्न विचारला, तुमचा लाडका मंत्री कोण? शंकर प्रबोध महाराज महामुनी सर्वच उपस्थित या ठिकाणी हा सोहळा पाहण्याकरता उत्सुक असलेल्या भगिनी आणि बंधूंनो, तीन चार दिवसापूर्वी मी एका वाहिनीवर गेलो होतो आणि त्या ठिकाणी मला प्रश्न विचारला, तुमचा लाडका मंत्री कोण? इतक्या साध्या भाषेमध्ये तो सांगितला जातो की सामान्यातल्या सामान्य माणसाला तो वैश्विक विचार समजतो देखील आणि तो पटतो देखील. आता नुकतंच ज्यावेळेस अमेरिकेच्या निवडणुका झाल्या आणि ट्रम्प साहेब निवडून आले, त्यावेळी काही संस्थांनी त्या निवडणुकीकरता सर्वेक्षण केलं आणि त्यातली जी सगळ्यात सफल संस्था होती त्या संस्थेने सर्वेक्षणाच्या वेळी अमेरिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे काय मुद्दे आहेत, लोकांना कुठला मुद्दा हा सर्वाधिक महत्त्वाचा वाटतो असं ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस छत्तीस टक्के लोकांनी, सर्वाधिक छत्तीस टक्के लोकांनी सांगितलं मेंटल हेल्थ हा आमच्याकरता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे इतर कुठलाही मुद्दा नाही तर मेंटल हेल्थ हा मुद्दा आहे. हा मेंटल हेल्थचा जो मुद्दा आहे तो अमेरिकेमध्ये या कर-, करताय की त्या ठिकाणी कीर्तनकारही नाहीत आणि कीर्तनाची सोय देखील नाही. आमच्या ग्रामीण भागामध्ये आपण बघतो इतक्या वाईट परिस्थितीमध्ये अनेक वेळा कधी दुष्काळ येतो, कधी अतिवृष्टी होते, आमच्या शेतकऱ्यांवर अनेक संकटं येतात, पण या संकटाच्या काळातही प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी हरिपाठाचा कार्यक्रम होतो, त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होतो, त्या ठिकाणी काल्याचा कार्यक्रम होतो आणि या सगळ्या कार्यक्रमातनं जे एक आत्मबल मिळतं त्या आत्मबलामुळे पुन्हा एकदा तो आमचा शेतकरी, आमचा शेतमजूर, आमचा बारा बलुतेदार उभा राहतो आणि पुढच्या आव्हानांचा सामना करतो. त्यामुळे हे जे आत्मिक बल आपल्याला या कीर्तन परंपरेने दिलेलं आहे ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मी सोनीचं मनापासून अभिनंदन करेन की हा विचार आपल्या मनामध्ये आला की वारकरी संप्रदायामध्ये आणि कीर्तनकारांच्या या संपूर्ण संप्रदायामध्ये कोण बनेल होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा रिॲलिटी शो करायचा. मला असं वाटतं इतकी सुंदर संकल्पना आल्याबद्दल पहिल्यांदा तर सोनी मराठीचं मनापासनं अभिनंदन केलं पाहिजे, नव्हे तर सोनी मराठीला दंडवत देखील म्हटलं पाहिजे. इतकं सुंदर काम आपण या ठिकाणी करता आहात. आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की माध्यमं बदलत आहेत आणि ज्याला आपण कम्युनिकेशन म्हणतो त्याच्यामध्ये सोनीसारखे जे प्लॅटफॉर्म आहेत याची खूप महत्त्वाची भूमिका आहे. आपण असं म्हणतो की जगामध्ये शेपिंग ऑफ नरेटिव्ह हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. विमर्श काय आहे, विमर्श, नरेटिव्ह काय आहे हे तयार करण्याचं काम या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून होतं. आणि मग त्या ठिकाणी जर कीर्तनाचा विमर्श तयार होत असेल, कीर्तनाचा नरेटिव्ह तयार होत असेल तर या भारत देशाकरता आणि या महाराष्ट्राकरता यापेक्षा सुंदर अजून काय असू शकतं. आणि म्हणून हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्याची एक झलक आपण बघितली. खरं म्हणजे इतके छान अशा प्रकारचे लोक त्या ठिकाणी आले, कीर्तनकार आमचे आले, तरुण आले, युवा आले, अडचणीतले आले आणि त्यांनी त्या ठिकाणी किर्तन देखील केलं, आपल्या जीवनातल्या काही गोष्टी देखील सांगितल्या आणि परीक्षकांनी देखील मला असं वाटतं की त्यांना सामावून घेतलं. हे जे एकरूप होणं आहे ते एकरूप होणं खरं म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये एक खूप चांगलं आहे की प्रत्येकजण एकमेकांना माऊलीच म्हणतो, कारण प्रत्येकाला एकमेकात माऊलीच दिसते. तशा प्रकारची एकरूपता आपल्याला या कार्यक्रमामध्ये देखील या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि म्हणून पुन्हा एकदा या संपूर्ण कार्यक्रमाशी संबंधित जी टीम असेल, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये प्रयत्न केला आहे त्या त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने संतांची परंपरा चालवणाऱ्या त्यांची जी काही नवीन पिढी आहे त्या पिढीतल्या जे काही वारसदार आहेत त्या वारसांचा सत्कार करण्याची संधी ही आपण मला दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
खूप खूप धन्यवाद देवेंद्रजी. कीर्तनातल्या सहजतेचं सौंदर्य तुम्ही खूपच छान पद्धतीने अधोरेखित केलं आणि तुमचे शब्द नक्कीच आम्हाला पाठबळ देणारे आणि आमचा उत्साह वाढवणारे आहेत. तुम्ही आज वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. आणि त्यासोबतच आजच्या सोहळ्याला उपस्थित असलेल्या आणि या सोहळ्याची शोभा वाढवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे मी इथे आभार मानू इच्छिते. त्यासोबतच team Pentagon, team on Q यांचे देखील मनापासून आभार. हा कार्यक्रम आता आपल्या भेटीला लवकरच येणार आहे एक एप्रिल पासून, सोमवार ते शनिवार. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार? जगात न्यारी आपली पंढरीची वारी, एकमुखानं बोला पांडुरंग हरी.